नमस्ते मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता सावली मैदान देसाई गावमध्ये. बिनजोडचं पारंपरिक मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत आणि थोड्याच वेळात आपल्याला मैदान सुरू होताना बघायला पाहायला मिळेल. हो, अ, गाव कुठलं आपलं?
नमस्ते. इगतपुरी तालुका, मुंडेगाव.
बरं, आज कोणता नंदी आणलाय, नाव काय ते?
याचं नाव भुते आहे.
भुते. आणि बसलाय त्याचं ठीक आहे.
हा, ठीक आहे.
अरे वा, अ, पहिल्यांदाच अ, सावलीच्या मैदानात आलाय का काय?
हो, पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच आलाय. बर बर.
बघण्यासाठीच आलतो, पण मग आता जाऊ म्हटलं, येऊ.
हां,
बैला घरचेच आहे आमचे.
बर. आज काय घरचा साज पळणार आहे काय?
हा, घरचंच आहे.
अ, शर्यत वगैरे काय जमली आहे का नाही?
नाही अजून.
नाही अजून. बर बर. एवढ्या लांबून आलाय, आज काय गुलाल टाकून जाणार काय? हा,
बघू आता होईल ते.
बर बर. साधारणतः एक दोनशे किलोमीटर असेल इथून. हां, बर.
हा, दोनशे किलो.
ड्रायव्हर वगैरे कोण असते आपले काय?
आमचे सचिन भाऊ आहे, ते पण आलेले.
हम्म. बर. पुत्या कुठल्या खांदी पळतो हा?
हा, दोन्ही कांदी चालतो.
दोन्ही खांदी. अरे वा. चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, गाव कुठलं आपलं?
हे आला इथं. देसाई.
देसाई. आज कोणता नंदी आणलाय, कसं काय, नाव काय याचं?
लक्ष आहे.
लक्ष. कोणत्या खांदी पळतो लक्ष काय?
लक्ष दोन्ही साईड पब्लिक. चार साईडने बोलतो पब्लिक.
दोन्ही साईड.
चारी चारी खांदी बोलतो, म्हणजे दोन्ही साईडनी पब्लिक नाही हाकलतो.
बर बर. हम्म. आणि हा एक वेगळा दिसतोय नंदी, काय नाव आहे याचं?
हा खरदकरांचा राजा आहे.
राजा.
हा
अरे वा. आज काय ए- एकत्र पळताना दिसणार आहे ते?
हा एवन जोडी.
ए वन जोडी आपली.
आतापर्यंत एक पण शरद नाही हरली जोडी.
एक पण शरत पडली नाही आपली.
किती मैदान जिंकलेत या जोडीने?
आतापर्यंत यांच्या पाच सहा शर्ती झाल्यात, एक पण शरद नाही हरला.
बर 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 बर. चांगली पळते म्हणजे.
हो, एक नंबर गाडी.
आज काय शर्यत वगैरे जमली का आधी काय नाही?
जमली नाही आता, जमू आम्ही आता
नाही, आता जमू आता.
बर.
बैल आल्यावर जमू आपण.
हा कोणत्या खांदी पळतो?
हा पब्लिक नाही, उजवीने.
पब्लिकने. बर. खिलार गावठी खेळ.
गावठी आहे, गावठी आहे.
आपल्या घरच्या गाईचं आहे का?
हा, घरच्याच गायचं आहे, म्हणजे तो आपल्याला दिला होता एक नंबर.
घरच्या गाईचं आहे. बर बर बर. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. सर, नाव काय आपलं?
हं. <clears throat> नानासाठी
बरं, आज अं, कोणाला घेऊन आलात, कसं काय, नाव काय याचं?
याचं अंजीर.
अंजीर.
हं.
गाव कुठलं आपलं?
आम्ही पुण्याचे.
पुण्याचे. बर बर. आज अं, कोणासोबत दिसेल काय जोड वगैरे काय?
हो, आहे ना, ते सुंदर म्हणून इथल्याच
कुठलं? या याच भागातलं आहे.
चितपाडात.
बर बर बर.
हं.
पडले का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच पळते?
प- पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते. बर. आज काय गुलाल टीमची अपेक्षा भरपूर आहे,
हो.
भरपूर टीम आली मोठी आणि शुभेच्छा राहतील तुम्हाला गुलालासाठी. स गाव कुठलं आपलं?
नमस्ते. गुणावरे.
बरं, आज कोणता नंदी आणलेत, कशी काय, नाव काय?
ते रायफल आणले.
रायफल. आणि हा मोन्या.
ते मोन्या.
पलीकडचं चंदर, सिकंदर. बर, आज काय ह्याला नाही का आणलं येडा चित्ताला?
सुंदर आहे. येडा चित्ता नाही आणला आता.
बर बर, चांगला पळतोय आता सीझनला.
हा, सीजनला आता टॉपमध्ये आहे येडा चित्ता.
बर, आता काय आहे, तिघांची शर्यती वगैरे काय जमलेत का?
ते हा, जमले ते.
हा,
पण अजून काही अजून हे आलं नाही, जमले शर्यत त्यांची.
बर बर.
हा,
मागच्याला काय झालं? काय आहे, बघायला आलायस काय?
ते बघाय आले ते सर्व.
इथलाच आहेस काय?
हा, नाही, गुणावरेच आहे.
गुणावरीच आहे काय?
हा,
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. आज काय सुट्टी मग बघायला आलास? हा,
त्यामुळं बघाय आले ते सगळे.
चला मित्रांनो, सम्राट सुद्धा आलाय बघा या सावलीच्या बिनजोडच्या पारंपरिक मैदानामध्ये. पण नमस्ते, काय वेगळ्या लुकमध्ये दिसतंय आज, हेल्मेट वगैरे घातले आज?
नमस्ते. तर आता हे मुंबईला असंच लुक लागतंय ना, गाड्या पळवून गाड्या बिगर हेल्मेट पळून देत नाही.
हा, कंपल्सरी आहे ना, आणि चांगली गोष्ट आहे, कुठंतरी सेफ्टी महत्वाची आहे ड्रायव्हरची.
कंपल्सरी हेल्मेट चांगले आहे, बरोबर. सेफ्टीसाठी ड्रायव्हरच्या ड्रायव्हरच्या सेफ्टीसाठी चांगला नियम आहे.
केव्हा आला, कधी काय?
रात्री आलो ना.
बर बर, मुक्कामी होतं का?
हा, इथं देस आहे, ती देसात बैल असतात ना आपल्या इकडं.
हां हां. आज अं, कोण कोणती कोणती नंदी आहेत काय?
आहे आपलीच आहे ती हो, रायफल आहे गुणवल्याची, ही मोन्या आहे, सिकंदर, बब्या, घरच्या गाडी.
ब हम्म, बरोबर. इकडं पण आहेत बैल काय? एक सम्राट, राजा.
हा, ही सम्राट आहे, राजा आहे.
कसं काय आज सगळ्यांना गाडींवर ते दिसणार काय?
हो, आहे की आता हे दोन तीन गाड्या आहेत.
भरपूर गाड्या आहेत आज.